विकास ज्याला आपण म्हणतो त्या विकासाच्या पाठीमागे आपण सर्व मंडळी लागलेली आहोत. पण विकास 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 करता करता तो विनाशाकडे जातो आहे का उन्नतीकडे जातो आहे याचाही विचार व्हायला पाहिजे. कारण विकास होतो म्हणजे आधिभौतिक प्रगती होते. आधिभौतिक प्रगती झाली की पैसा हातात येतो. पैसा हातात आला की मग नाना तऱ्हेचे मग जुगार म्हणा, दारू म्हणा, गुटखा म्हणा, निनातीचे व्यसनं लागतात आणि तरुण पिढी म्हणा आणि वरची पिढी म्हणा हळूहळू बर्बाद व्हायला लागते. म्हणून विकास तर पाहिजेच, त्याबद्दल वादच नाही, पण त्याबरोबर उन्नती पण पाहिजे. म्हणून उत्कर्ष आणि उन्नती या दोन्ही गोष्टी आपल्याला पाहिजे. उन्नती म्हणजे सायको स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट आणि उत्कर्ष म्हणजे मटेरियल डेव्हलपमेंट. सांगायचा मुद्दा असा की आपल्याला दोन्ही पाहिजे. आणि एक गोष्टीचा मला खुलासा करायचा तो म्हणजे जीवनविद्येचं हे जे तत्त्वज्ञान आहे, हे तत्त्वज्ञान जे आहे ना, हे एक सांप्रदायिकता नाही आहे, हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. याच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचा संप्रदाय म्हणा, सांप्रदायिकपणा म्हणा नाही आहे. या इथे jeevanvidya is a faculty of knowledge, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. जशा नॉलेजच्या म्हणजे ज्ञानाच्या निरनिराळ्या फॅकल्टीज आहेत, म्हणजे शाखा आहेत, त्याप्रमाणे jeevanvidya ही एक फॅकल्टी ऑफ नॉलेज आहे, हे पहिलं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता ही जी फॅकल्टी आहे ना, ती तुम्हाला कुठल्याही पुस्तकात मिळणार नाही. 64 कला आणि 16 विद्या, त्याच्यामध्ये कुठेही jeevanvidya तुम्हाला सापडत नाही, सापडणार नाही. कारण जीवनविद्येचा विचारच लोकांनी केलेला नाही. जीवन जगणं ही एक कला आहे, जीवन जगणं हे एक शास्त्र आहे, जीवन जगणं ही एक विद्या आहे, याचा विचार कोणी केलेलाच नाही. आणि म्हणून हा जो जीवनविद्येने विचार केलेला आहे त्याच्यामुळे जीवनविद्येचं हे जे शास्त्र आहे, कला आहे, विद्या आहे, ती एक वेगळी फॅकल्टी आहे. आणि या फॅकल्टीचं महत्त्व असं आहे की आपल्या जीवनाचा पाया ही jeevanvidya आहे आणि आपल्या जीवनाचा कळस पण जीवनविद्याच आहे.
लक्षात ठेवायचं, jeevanvidya हे आपलं मूळ आहे, तसं jeevanvidya हे आपल्या जीवनाचं फळ पण आहे. म्हणून jeevanvidya जर आपण शिकू शकलो नाही तर मानवजात सुखी होणं शक्य नाही, असा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. म्हणून हे जग सुखी व्हावं आणि आपलं राष्ट्र सर्व राष्ट्रांच्या पुढे प्रगतीपथावर जावं हा जीवनविद्येचा प्रमुख हेतू आहे आणि त्या हेतूने आम्ही हे कार्य करतो आहोत. पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून जीवनविद्येचं हे जे शास्त्र आहे नवीन आहे. तुम्ही जर पुस्तकं आमची वाचली तर तुमच्या ध्यानात येईल की हे तत्त्वज्ञान जे आहे हे तत्त्वज्ञान आगळं आणि वेगळं असं आहे. ह्याच्यामध्ये मी जे सिद्धांत मांडलेले आहेत ते ऐकल्यानंतर तर काय काय मंडळी चकित होतात. आता एक सिद्धांत मी मांडलेला आहे, परमेश्वर कोणावरही कृपा करत नाही आणि कोणावरही कोप करत नाही. हा मी जो सिद्धांत मांडलेला आहे, आतापर्यंत तुम्ही जर बघितलं मानवजातीचा इतिहास, धर्माचा इतिहास, तर तुम्हाला आढळून येईल तत्त्वज्ञानाचा इतिहास की हा सिद्धांत आतापर्यंत कोणी मांडलेला नाही, हे आपण लक्षात ठेवायचं. सांगायचा मुद्दा असा की jeevanvidya हा आपल्या जीवनाचा एक फार मोठा महत्त्वाचा असा फॅकल्टी ऑफ नॉलेज आहे आणि ती शिकल्याशिवाय गत्यंतर नाही. आपल्याला जर आपलं व्यक्तिगत जीवन सुखी करायचं असेल, आपल्याला आपलं कुटुंब सुखी करायचं असेल, आपल्याला आपलं समाजाचं उत्कर्ष व्हावं वाटत असेल, आपल्याला आपल्या राष्ट्राचं उत्कर्ष आणि उन्नती व्हावी असं वाटत असेल आणि हे जग सुखी व्हावं असं वाटत असेल तर जीवनविद्येला पर्याय नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून जीवनविद्येचं हे जे शास्त्र आहे, सायन्स आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. jeevanvidya हे सायन्स आहे आणि सायन्स म्हटलं ना की त्यांचा निसर्ग नियमाशी संबंध येतो. निसर्ग नियम हा प्रत्येक सायन्सचा पाया आहे. निसर्ग नियम जर तुम्ही वगळले तर कुठलंही सायन्स तग धरू शकत नाही. म्हणून निसर्ग नियम हे प्रत्येक सायन्सचं पाया आहे. तसा जीवनविद्येचा पाया निसर्गाचे नियम आहे. म्हणून परमेश्वर कृपा करत नाही आणि कोप करत नाही, तर आपलं जीवन जे आहे हे निसर्गाचे नियम आणि आपण जे कर्म करतो त्याच्यावर ते अवलंबून आहे. म्हणजे निसर्गाचे नियम तर आहेतच, ते अबाधित आहेत, ते अक्षय आहेत आणि ते सत्ययुगापासून तर कलियुगापर्यंत ते निसर्गाचे नियम आहेत तसेच आहेत.
आणि म्हणून निसर्गाचे नियम आहेतच, पण या निसर्गाच्या नियमांना अनुसरून आपण आपलं जीवन कसं जगायचं, आपण कर्म कसं करायचं हे महत्त्वाचं आहे. <clears throat> कारण कर्म हे महत्त्वाचं आहे. संपूर्ण आपण जर जीवन पाहिलं, अगदी संचित, प्रारब्ध, क्रियमाण, पाप पुण्य, नियती, सुखदुःख, नशीब, हे सगळं जर आपण पाहिलं तर ह्याच्यामध्ये सर्व ठिकाणी तुम्हाला कर्म दिसेल. म्हणून कर्माला पर्याय नाही. म्हणून आपण जेव्हा कर्म करतो तेव्हा ते कर्म करताना सावध असलं पाहिजे. <clears throat> संसारी असावे सावध. टीव्हीवर तर माझी प्रवचनं झाली, 52 एपिसोड झाले मागल्या याच्या वर्षात. त्याच्यामध्ये सदा सावध तो सदा सुखी ह्याच्यावर मी 52 एपिसोड केले होते. आणि आता सध्या जे चाललेलं आहे ते सुखी होणे सोपे, दुःखी होणे कठीण हा विषय सध्या चालला आहे. टीव्हीवर चाललेला आहे, कोण बघत नसतील तर त्यांनी बघा. आणि तरुण पिढीने तर बघितलंच पाहिजे, कारण jeevanvidya ही तरुणांसाठी आहे, म्हाताऱ्यांसाठी नाही. म्हणजे तुम्ही म्हणा मग म्हाताऱ्यांनी इथे येऊ नये का? यावं, कारण त्यांनाही शहाणपणाची गरज आहे. आणि ते शहाणपण त्यांना जर मिळालं तर ते पुढल्या पिढ्यांना पण देऊ शकतात. सांगायचा मुद्दा असा, आता शहाणपण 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 मगाचपासून मी जे शब्द वापरतोय हे शहाणपण म्हणजे काय असा प्रश्न निर्माण होतो. What is wisdom? Wisdom हे फार महत्त्वाचं आहे. विजडम म्हणजे किंगडम ऑफ happiness, हे लक्षात ठेवायचं. म्हणून ज्या विजडम, शहाणपण ज्याला म्हणतात, ते जर नसेल तर तुम्हाला सुखी करण्याचं सामर्थ्य ब्रह्मदेवाला पण नाही. ब्रह्मदेवसुद्धा तुम्हाला सुखी करू शकत नाही जर शहाणपण नसेल तर. म्हणून शहाणपण हे फार महत्त्वाचं आहे. मग शहाणपण कशाला म्हणतात? आता शहाणपणावर जर विस्ताराने प्रवचन करायचं असेल ना तर टीव्हीवरच जायला पाहिजे, कारण 52 एपिसोड तिकडे करता येतात. आता इथे काही 52 एपिसोड करता येणार नाही. इथे आज, उद्या आणि परवा ह्याच्यामध्ये आपल्याला विषय आटपायला पाहिजे. पण शहाणपण कशात आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. शहाणपण कशात आहे? आता मी जर इथे विचारलं सगळ्यांना, A to Z सगळ्यांना विचारलं, बुवा शहाणपण नेमकं कशात आहे, तुम्ही मनातल्या मनात उत्तर द्या.
मनातल्या मनात उत्तर द्या या प्रश्नाचं उत्तर. शहाणपण नेमकं कशात आहे? मनातल्या मनात उत्तर द्या. आता मी सांगतो ते तुमचं उत्तर बरोबर आहे का बघा. शहाणपण कशात आहे सांगू का? आपलं हित कशात आहे हे समजण्यात खरं शहाणपण आहे. आपलं हित कशात आहे जर तुम्हाला विचारलं, मला नाही वाटत सांगता येईल तुम्हाला, कारण ह्याचा विचारच कोणी केलेला नसतो. तुकाराम महाराजांनी एके ठिकाणी म्हटलंय, हित ते करावे देवाचे चिंतन करून या मन एकविध. पण हित म्हणजे कशात आहे कुठे सांगितलं? चिंतन करायचं म्हणजे काय करायचं कुठे सांगितलं? मन म्हणजे काय कुठे सांगितलं? एकविध करायचं म्हणजे काय सांगितलेलं नाही. त्याचं स्पष्टीकरण व्हायला पाहिजे. म्हणून तुकाराम महाराजांनी सिद्धांत सांगितला, तो सुंदर असा सिद्धांत सांगितला की देवाचं चिंतन केलं पाहिजे आणि याबद्दल वाद नाही, त्याच्या माणसाचं हित आहे. पण देव कशाला म्हणतात आला प्रश्न. माझ्याकडे एक 60-65 वर्षाचा माणूस आला आणि मी त्यावेळेला दादरला राहत होतो चौथ्या माळ्यावर, आणि तो 4 मजले चढून वर आला. मला म्हणाला, वामनराव, मला देवाचा साक्षात्कार करून व्हावा अशी इच्छा आहे आणि तुम्ही मला मार्गदर्शन करावं. मी म्हटलं ठीक आहे, तुम्हाला मी मार्गदर्शन करीन, पण प्रथम मला तुम्ही असं सांगा, देवाचा तुम्हाला साक्षात्कार पाहिजे म्हणजे देव म्हणजे कोण काय हे माहिती आहे का तुम्हाला? साक्षात्कार म्हणजे काय माहिती आहे का? साक्षात्कार होतो म्हणजे काय माहिती आहे का? ते म्हणाले मी आता कधी विचारच केला नाही. आता बघा, 60-65 वर्षाचा माणूस देवाचा साक्षात्कार व्हावा म्हणून येतो आणि त्याला देव म्हणजे माहीत नाही, साक्षात्कार म्हणजे माहीत नाही, साक्षात्कार होतो म्हणजे काय होतो ते माहीत नाही, कसा होतो ते माहीत नाही, काही माहिती नाही. ही गत बहुतेक लोकांची आहे, बहुतेक लोकांची गत आहे. ह्याचं कारण का की संतांची जी वचनं आहेत त्या संतांच्या वचनामध्ये जे गुपित आहे, कळलं की नाही, ते गुपित जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत संतांची वचनं आपण पाठ केली ना, पाठ करणं चांगलंच, त्याबद्दल वाद नाही, पण पाठ केली पण त्याच्या पाठीमागे जर अर्थ, त्याचा भावार्थ, त्याचा परमार्थ, त्याचा गुह्यार्थ जर आपल्याला समजला नाही, लक्षात आलं नाही, तर पाठांतराने वाचा शुद्ध होईल पण मन शुद्ध होणार नाही. म्हणून ह्याच्यासाठी आपल्याला प्रत्येक शब्दाचा सुद्धा अर्थ कळायला पाहिजे की बाबा देव म्हणजे काय. मी तर असं म्हणेन की देवाचं महत्त्व किती आहे आपल्या जीवनामध्ये. देव म्हणजे आपल्या जीवनाचा पाया आहे.
आणि देव म्हणजे आपल्या जीवनाचा कळस आहे. म्हणजे पाया आणि कळस देवच आहे. देव आपलं मूळ आहे आणि देव आपल्या जीवनाचं फळ आहे. एवढं देवाचं महत्त्व आहे आपल्याला. पण आज देव आहे का म्हणून लोक आम्हाला विचारतात. आहे तर कशावरून आहे म्हणून म्हणतात, तुम्ही आम्हाला सिद्ध करून दाखवा वगैरे म्हणतात. म्हणजे देव आहे का इथपासून सुरुवात. सांगायचा मुद्दा असा की देव आहे हे सिद्ध करायला फार डोकं खाजवावं लागत नाही, फार डोकं खाजवावं लागत नाही. अरे तू आहेस ना, तूच देव आहेस. अहो संतांनी सांगितलं आहे, हे काय मी माझ्या पदरचं सांगत नाही. जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा म्हणून सांगितलेलं आहे. की जे काही आपल्या डोळ्यासमोर दिसत, आता एवढे लोक दिसत आहेत, ही देवाचीच रूपं आहेत. अनंत रूपे अनंत वेशे देखिले त्यासी, बाप रखुमा देवी वरू खूण बाणदी ऐसी. देखिला देखिला माये देवाचा देव, फिटला संदेह निमाले दुजेपण. बघा शब्द काय वापरलेले आहेत की दुजेपण निमालं. <clears throat> जेव्हा देवाचा साक्षात्कार झाला तेव्हा निमाले दुजेपण, आणि दुजेपण जेव्हा निमतं तेव्हा देवाचा साक्षात्कार होतो. मला वाटतं ट्यूब सगळ्यांची पेटली असेल असं मला वाटत नाही. गंमत अशी आहे की देवाचा साक्षात्कार होण्यासाठी दुजेपण जावं लागतं आणि या दुजेपणावर संतांनी नेहमी आघात केलेला आहे, हल्ला केलेला आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. हित शब्द आला. कोणाही भूताचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुखदुःख जीवभोग पावे. काय सुंदर. म्हणजे कोणाही भूताचा न घडो मत्सर, इथे दुजेपणा येतो. दुजेपणा आला की मत्सर, द्वेष हे सगळं आलं. आणि ऐक्य आलं ना की तिकडे प्रेम, शांती, सुख, समृद्धी, यश हे सर्व येतं. म्हणून ऐक्य पाहिजे का दुजेपणा पाहिजे तू ठरव. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.